या शहरातल्या सगळ्या महिला भगिनी आहेत, महिला बचत गटाचे प्रभावीपणाने चळवळ उभी करण्याचा आपण प्रयत्न करू, त्याच्यातून फिरता निधी त्याच्यामध्ये नेण्याचा प्रयत्न करू. स्वतःच्या पायावरती ठामपणे उभं राहण्यासाठी जशी लाडकी बहीण योजना आपल्या सर्वांच्या कल्याणकार्यासाठी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तसं महिला बचत गटाच्या मार्फत आज अतिशय कार्यकुशल असलेल्या माझ्या महिला भगिनींसाठी सुद्धा वेगवेगळ्या योजना महिला बाल कल्याण विभागाच्या मार्फत देण्याची बांधिलकी सुद्धा स्पष्टपणे आम्ही या ठिकाणी स्वीकारतो.